सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढत असलेल्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी KankavliPolice ठाण्याच्या वतीने मुंबई गोवा महामार्गावरील गडनजी पुलाजवळ नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आडाव तसेच पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. या तपासणी दरम्यान वाहन चालकांकडून वाहनाची तपासणी व कागदपत्रांची तपासणी, फॅन्सी नंबर प्लेट वापरणे, विनापरवाना वाहन चालवणे, drink and drive, triple seat वाहन चालवणे अशा विविध नियमभंगाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक पवन कांबळी, महिला पोलीस प्रणाली जाधव, वाहतूक पोलीस दिलीप पाटील, कॉन्स्टेबल दिग्विजय काशीद, हवालदार दीपक चव्हाण आदींचा सहभाग होता. ही कारवाई अचानक सुरू झाल्याने अनेक वाहन चालकांची एकच धांदल उडाली. मात्र वाहनांची तपासणी महामार्गावरील उतार असलेल्या भागावर व वेगात जाणाऱ्या वाहनांच्या मार्गातच करण्यात येत असल्यामुळे वाहन नियंत्रणात आणणे कठीण होऊन अपघाताचा धोका निर्माण होत आहे. जिल्ह्यात आधीच ओसरगाव टोलनाका, खारेपाटण चेकनाका, फोंडा व वैभववाडी चेकनाक्यांवर वाहन तपासणी केली जाते. त्यामुळे नवी नाकाबंदी थेट महामार्गावरच लावल्याने अनेक वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. पोलीस कारवाई योग्य असली तरी ती सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ठिकाणी व्हावी अशी मागणी वाहन चालकांकडून जोर धरत आहे.